Institute of Chartered Accountants of India भवन हे कल्याणमध्ये होत आहे. पहिल्यांदाच इतकी मोठी संस्था ही कल्याणमध्ये उभी राहणार आहे. मला वाटतं या कल्याणमध्ये पाच हजारपेक्षा, कल्याण, अंबरनाथ, उल्हासनगर या सगळ्या भागामध्ये पाच हजारपेक्षा जास्त चार्टर्ड अकाउंटंट्स प्रॅक्टिस करतात आणि पंधरा हजार विद्यार्थी त्याचं प्रशिक्षण, शिक्षण जे आहे चार्टर्ड अकाउंटंट्स होण्यासाठी घेत आहेत. यांना एकतर ठाणे नाही तर व्ही के सी इथे गाठा म्हणजे जावं लागत होतं ट्रेनिंगसाठी, शिकण्यासाठी. पण भविष्यामध्ये पुढच्या दोन वर्षामध्ये मला वाटतं ही इन्स्टिट्यूट उभी राहिल्यानंतर ह्या सगळ्या भागाला केटर करण्याचं काम हे I C A I भवन या कल्याणमध्येच करेल. कोणालाही जे आहे ते मुंबईचा प्रवास करावा लागणार नाही. हे इन्स्टिट्यूट मोठं नावारूपाला येईल येणाऱ्या काळामध्ये आणि त्याच्यासाठी पूर्ण त्यांच्या काउन्सिलनी, सगळ्या मेंबर्सनी कठीण परिश्रम जे आहे ते गेले अनेक वर्ष करत होते. त्यांची मागणी होती की बाबा या कल्याणमध्ये एक भवन उभं राहायला पाहिजे, इन्स्टिट्यूट उभं राहायला पाहिजे आणि महानगरपालिकेच्या सहकार्याने आज हे इन्स्टिट्यूट इथे उभं राहते. त्याचं भूमिपूजन आज पार पडलं. त्यानिमित्ताने मी सगळ्यांचं इथे अभिनंदन व्यक्त करतो. सगळ्या त्यांच्या मंगेश किनारेजींच्या नेतृत्वाखाली सगळे लोक काम करत आहेत आणि सगळ्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो की लवकरात लवकर ही इन्स्टिट्यूट उभी राहा राहील, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये जे चार्टर्ड अकाउंटंट्स बनणार आहेत त्यांना ट्रेनिंग देखील याच इन्स्टिट्यूटमधून मिळेल.